Shri Swami Samarth सगळ्यांना. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले सुंदर असं हँडमेड कलेक्शन. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळ्यांनी आमच्या हँडमेड कलेक्शनला खूप छान रिस्पॉन्स दिलाय, खूप छान रिस्पॉन्स देताय. कस्टमरच्या बजेटनुसार कस्टमाइज ऑर्डर्स बनवायला खूप आनंद होतोय आणि नवीन नवीन आम्हाला सुद्धा खूप शिकायला मिळतंय. तर आज डिस्पॅच होणाऱ्या ऑर्डर्स आपण बघूया, ज्या कस्टमरने कस्टमाइज करून घेतात आपल्याकडून. तर ही आपली फर्स्ट डिझाईन आहे, मोस्ट सेलिंग हँडमेड डिझाईन, लोटसवालं चोकर आहे. त्यांना फक्त चोकर पाहिजे होतं विदाऊट इयरिंग्स. जर तुम्हाला विथ इयरिंग्स पाहिजे असेल तर विथ इयरिंग्स सुद्धा मिळेल. डिझाईन बघून घ्या, खूप छान असे लोटस यूज केलेत. हे लोरियल सुद्धा खूप छान क्वालिटीचे यूज केलेले आहेत. याची प्राइस मी मेन्शन करत नाही कारण मटेरियलनुसार प्राइस कमी जास्त होत असते आणि आपण कस्टमरच्या बजेटनुसार सुद्धा प्राइस देत असतो. ठीक आहे, तर ही डिझाईन बघून घ्या, खूप छान अशी हँडमेड डिझाईन आहे लोटसची. या लोटसमध्ये तुम्हाला जर कलर्स पाहिजे असतील तर कलर्स सुद्धा मिळतील. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवरती देते. सेकंड ऑर्डर आहे, डिझाईन बघून घ्या, सुंदर असं फ्लॉवर आहे, चंद्रकोर आणि फ्लॉवर असे कॉम्बिनेशन आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील. जिथे रेड कलर कस्टमरने सांगितले तिथे तुम्हाला वेगळं कलर पाहिजे असेल तर, तर ते सुद्धा कस्टमाइज करून मिळेल. इथे आपण गहू शेपचे मोती यूज केले, तिथे जर तुम्हाला राऊंड शेपमध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर असं चोकर डिझाईन आहे. हे सुद्धा मॅचिंग असे इयरिंग्स आहेत, इयरिंग्स बघून घ्या. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. खूप छान हँडमेड डिझाईन आहे, युनिक आहे, घातल्यावर अतिशय सुंदर दिसतात. तर आपली नेक्स्ट डिझाईन आहे, पुन्हा एकदा लोटसमध्ये आहे. यामध्ये हे छोटे लोटस आहे, डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी युनिक डिझाईन आहे. यासोबत कस्टमरने झुमके, लोटस विथ झुमका असे इयरिंग्स कस्टमाइज करून घेतले आहे. ते सध्या रेडी नाहीये, त्याच्यामुळे मी दाखवत नाहीये, पण जर फोटो पाहिजे असेल तर तुम्हाला फोटो मी शेअर करेन. डिझाईन बघून घ्या. त्यासोबत त्यांनी अजून एक आपल्याकडे हँडमेड खोपा कस्टमाइज करून घेतलाय, बघून घ्या. लोटसमध्ये कलर्स मिळतील. खूप छान असं हँडमेड लोटस खोपा त्यांनी कस्टमाइज करून घेतलाय. डिझाईन बघून घ्या.
तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. सगळ्यात जास्त सेल होणारी कस्टमाइज डिझाईन आहे चंद्रकोरचं नेकलेस. बघून घेऊ शकता, खूप सुंदर असं नेकलेस कस्टमरने कस्टमाइज केलंय. डिझाईन बघून घ्या. मॅचिंग असे इयरिंग्ज आहेत. तर तुम्हाला सुद्धा ही डिझाईन आवडली असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. जर तुम्हाला यासोबत लॉंग नेकलेस किंवा मंगळसूत्र, बँगल्स, इवन खोपा आणि दुसऱ्या काही अजून व्हरायटीज जसं काही नथ, बुगडी, फिंगर रिंग्स या सगळ्या कस्टमाइज करून पाहिजे असेल तर कस्टमाइज करून मिळतील. डिझाईन बघून घ्या, आवडले असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. नेक्स्ट डिझाईन बघून घ्या. खूप सुंदर असं कुंदनचा नेकलेस बनवलेला आहे. कुंदनची चिंचपेटी सुद्धा बोलू शकता याला. डिझाईन बघून घ्या. इथे जे मोती यूज केले त्या जागी तुम्हाला जर गोल्डन बीड्स पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. क्वालिटी खूप छान आहे. आवडली असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. यासोबत तुम्हाला इयरिंग्स किंवा लॉंग सेट, नेकलेस, मंगळसूत्र जे काही तुम्हाला पाहिजे ते सुद्धा कस्टमाइज करून मिळेल. हँडमेड डिझाईन खूप युनिक असतात, बनवायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे याच्या प्राइस खूप जास्त असतात. आपण ती क्वालिटी आणि घातल्यावर जो लुक येतो हा वेगळाच असतो, त्याच्यामुळे याच्या प्राइस सुद्धा खूप हाय असतात थोड्या, पण खूप छान असतात आणि क्वालिटी मटेरियल सुद्धा खूप छान यूज करतो आम्ही. ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार बनवलेली ही नेक्स्ट डिझाईन आहे. खूप छान असे कुंदन आहेत, ड्रॉप शेपचे कुंदन आहेत. डिझाईन बघून घ्या, खूप छान अशी युनिक डिझाईन आहे. डिझाईन बघून घ्या. जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत मॅचिंग अशी कस्टमरने आपल्याला बुगडी सांगितलेली ती आपण बनवलेली आहे. बुगडी डिझाईन बघून घ्या. त्यांनी राऊंड शेपमध्ये आपल्याला बुगडी सांगितले, तशी आपण दिलेली आहे. जर तुम्हाला ड्रॉप शेपमध्ये पाहिजे असेल तर ड्रॉप शेपमध्ये सुद्धा मिळेल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूप मोस्ट सेल होणारी डिझाईन चंद्रकोरची डिझाईन. यामध्ये आपण फुल सेट चंद्रकोर नेकलेस, मंगळसूत्र वगैरे खूप सेल केले आहेत आजच्या कस्टमरच्या ऑर्डरनुसार. हे बघा इयरिंग्स याचे आणि हा चोकर त्यांनी you order केलेले आहे. खूप प्रीमियम क्वालिटीचे आहे. हे सुद्धा जे घुंगरू आहेत हे खूप मायक्रो पॉलिशचे आपण यूज केलेले आहेत, लोकल क्वालिटी नाही आहे. प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल आपण यूज करतो. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अजून एका कस्टमरने ही जी ऑर्डर आहे ही आपल्याला साऊथवरून आलेली आहे, इन्स्टा थ्रू ऑर्डर आलेली आहे. इयर कफ आता जास्त ट्रेंडमध्ये असलेले इयर कफ हे त्यांनी कस्टमाइज करून घेतलेले आहे. इयर इयर कपची मी एक इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकलेली, ती खूप व्हायरल झाली, त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you. त्यामध्ये खूप फुल डिझाईन होती ती, इथे कुंदन वगैरे होतं, पण ह्या आपल्या कस्टमरला फक्त चंद्रकोर पाहिजे होतं, तर ही अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. खूप छान वाटतात हे क्रॉसमध्ये घालायचे, घातल्यावरती खूप छान दिसतात. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला सुद्धा अशा कस्टमाइज डिझाईन बनवून घ्यायचे असतील तर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे eight six double five eight three zero eight sorry eight six double five eight one double zero three zero.